Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो मी आहे गावी आणि आज मी ट्राय करते उकडीचे मोदक. लास्ट टाइम मी केले होते, छान झाले होते, बट तेव्हा ना सारण थोडं कडक कडक झालं होतं, कारण माझ्याकडनं गूळ जास्त पडला होता, जास्त स्टिकी झालं होतं, पण मोदक एक नंबर झाले होते. आता मी परत उकडीचे मोदक करते बाप्पासाठी. तर बघूया कसे बनतात ते, काय होते, सगळं तुम्हाला दाखवणार आहे ह्या व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप सारं प्रेम द्या. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
उजून मग तो हिडू नाही निघलं का बाई तू लय पोर होती.
बघा गाईज कशी बोलती, माझा मोबाईल पण राहीना नीट. अरे अरे पडला पडला. माझी आई बडबड करती मला, मी व्हिडिओ नीट नाही आले की तिला बडबड करत असते. ए बंद कर ग ते मम्मी, तुला जायचंय का?
हा चालली.
जा. नाही मुंबईला
नको मला नको आरक्षण.
मग गप ना बाई.
माझे झाले पोरं शिकून बिकून कामाला लागले, मला नाही लागत. याच बसले घरी डोक्याला हात लावून.
त्याला नाही जायचं शाळेत, हाय ना रे?
त्याला नाही शिकायचं.
का डोक्याला हात लावलाय तू?
घे घे माझा मोबाईल घे, मग नाही डोक्याला हात लावायचं तू.
असंच? अगं त्याला घेऊन जा काम करायला
जा टब्बर जा, मी आले तुला घेऊन पळ.
आणि लवकर या, आरती करायची,
हा काय म्हणले नाही. हा हा आलो लगेच अर्ध्या तासात.
लवकर या लवकर.
होय होय होय, काय घे आणि चल पुढं आले मी घेऊन.
कपडे धुवायला चालली मम्मी बडबड करून करून. मला हार करायचा आहे, मग कशीच देऊ आरती लगेच होणार आहे सांगा मला. हा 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 लवकर ये.
जायच लागेल. अगं इथं लय मुंग्या निघल्यात भाऊ, आण रे खडू.
अर लावलं तुला पळायला, पळ बुवा.
अगं लय लय निघले त्या सगळ्या घरात येणार आहे.
पाणी होत ना त्यांच्या.
पाणी वरत जातेत म्हणे, बरं नको आणू.
ऋतू नको आणू, थांब. कुठं निघल्यात ग?
इकडे इकडे या, तिथे तुळशी पशी फक्त.
अगं ते लाकडाचं मी आणलं होतं शेल्फ, ते कुठे ठेवलंय?
काय बाई
ते घरात लावलं असतं ग.
नको बा द्यायला ओला.
का?
अगं बारकाला बारण्या बसायचे तर मोठ्याला नाही बसायचं.
हा मग बारकाल्याच बसव ना, मोठ्याला दुसरीकडे लाव, बाकीकड ज्या जिथं जागा आहे तुझी तिथं.
पडलं फिरलं मग बस बोंब.
नाही पडत ग, आता एवढं वर्षभर वापरलं मम्मी मी.
इकडे शेडमध्ये
बर बर ऋतुला मला व्हिडिओ काढायचाय, जा बाई तिकडं.
काढा.
त्या मुंग्या तू बघ चावली मला. तर गाईज मम्मीची चालली मोदकाची तयारी. तांदळाचं पीठ आहे ना?
हा त्याच्यामध्ये
आलं पाहिजे फक्त त्या तांदळाच्या पिठात. बघायचं करून, नाहीतर मग गव्हाच्या पिठात करायचं तळून. जमन ना?
बाळाला विचार पहिले, तिला माहिती तिला विचार काय करायचं त्या तांदळाच्या पिठात.
बरं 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 विचार. हा, मीनी आज साडी घातली, मम्मीची साडी घातली आहे. याच्यावरचा ब्लाऊज खूप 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 छान आहे, बट मला मम्मीचा ब्लाऊज येत नाही आहे. तो असा लूज होतोय, ढगळा ढुगळा इकडून तिकडे होतोय, म्हणून मग मी माझा स्लीवलेसवाला ब्लाऊज मॅचिंग होत होता म्हणून हा घातलाय. तर मम्मीची सगळी कामं आवरली आहे. मम्मी आता खोबरं किसती आहे. प्लस मम्मीला म्हटलं खोबरं आणि गूळ दे मला किसून. <laughs> मी लय आयती, मला लई कंटाळा येतो कामांचा, असं नाही आहे, मला गुळ कसा किसायचा कंटाळा आला होता. मम्मी म्हटली दोन्ही पण मग किसून देते. सो मी साडी घालून तोपर्यंत रेडी झाली आहे. आणि आमचे बाप्पा बघा, मस्त आरती केली आहे आम्ही. जास्वंदीच्या फुलाचा आज हार बनवून घातला आहे मी देवाला, देवाची आवडती फुलं फुलं. आणि आज आधी पण येणार आहे, तर मग आधीबरोबर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे, पण आज आधी नसताना ब्लॉग काढतीये. सो बघू कसे होतात उकडीचे मोदक. लाल लाल झालं ना जास्तच. माझा भाऊ ऋतुडा, ऋतू तुतू ऋतू चिंगी मुंगी, हा मुंगी मुंगी है ना. काय ग मम्मी?
गुळ काढू का?
गुळ कालवू नको,
मग काय करायचं?
थांब तू, थांब ग थांब, थांब ग थांब. अगं मम्मीनी खोबरं आणि गूळ मला किसून दिलाय. गूळ कमी पडन असं मला वाटतंय, तरी पण मम्मी म्हणली लय गोड करू नका. ओके, तर अशा प्रकारे आपलं सारण तयार झालंय. आपला थोडासा गूळ होता, पण मम्मीने एक नंबर काम केलेलं आहे. मस्त सारण तयार झालं आहे. याच्यामध्ये मी खसखस आणि ड्रायफ्रूट टाकले ते, ड्रायफ्रूट मी वाटून टाकलेत. सो आता मी उकडीची तयारी करते. गाईज, उकडीचं पीठ आता मी उकड काढली आहे. याच्यामध्ये मी बापरे नाही, दहा मिनिटांनीच मळायचं असते त्याला.
मग दहा मिनिटात खाऊन होईन, खाऊन घे.
माझा भाऊ खातोय मम्मी मला सोडून.
हा खाऊन घे, खाऊन घे.
नाही ग, गरम गरम मळायचं असते. तुला भूक लागली का?
नाही नाही, मला नाही लागली भूक, पण मग का तरी खायचं तेव्हा म्हणलं ग.
मग किती वेळ लागणार आहे तेव्हा? तू करू लाग की मग मला मोदक.
बरं बरं, हा लागते की.
आता मी चालले केळीचं पान आणायला. आहे का केळीला पान आपल्या?
पुढं केळी आहेत आपल्याकडे.
केळी काढून टाकले. काय बोलते मम्मी?
गेल्या अख्ख्या गेल्या.
मम्मी हळद हळद आहे का?
हा हळद आहे.
हळद आहे ना, मग बाद झालं.
ठीक आहे, लिंबुनी पैसे बघ.
हा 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 तू तर बोलूच नको माझ्या संग आता.
मोठाली पान आहे तीन चार झाड.
केळीची झाडं घालवली सगळी, केळीची झाडं. आमच्याकडे केळीची झाडं होती, चार पाच होती. खूप वर्ष झाले मी कुठून घेऊन आलेली, आजीच्या यांच्या इकडनं घेऊन आली होते, माझ्या मामाच्या इकडनं घेऊन आले होते. एकच आणलं होतं, तर त्याचे एकाचे पाच सहा झाडं झाली, म्हणजे खूप सारे झाडं होऊन गेले. त्याचं ते मोड येतो झाडाला, केळी आल्या का मग ते मरून जातं ना झाड. तर खूप सारे झाडं आले असे खूप साऱ्या वर्षांमध्ये. आणि आता आणि मम्मीने त्यांनी काढून टाकले, ते खराब झाली होती झाडं म्हणून. आणि दुसरीकडं लावलं बोलली तर ते गेलेत. वाईट वाटलं मला हे ऐकून की आमचे केळीचे झाडं गेले. मी बॉटनीमध्ये माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मला झाडं खूप आवडतात. लहानपणापासून मला काही कळत नव्हतं ना, तेव्हापासून मी झाडांची प्रेमी आहे. आणि तेव्हापासून मी कुठेही जाऊ दे तिथून झाड आणते म्हणजे आणते, कारण मला खूप आवडतात झाडं लावायला. असं ग्रीन ग्रीन बघायला आवडतं. सिटीमध्ये आता पुण्यामध्ये राहते ना, तर मला इतकं म्हणजे तिथे नाही जमत राहायला. जेव्हा पण कधी मी ठरवेन की मला सेटल व्हायचं आहे एका जागेवर, तेव्हा मी गावाला सेटल होणार, मला हे माहिती आहे. कारण गावासारखी शांतता, फ्रेश हवा आणि ग्रीन ग्रीन कुठंच बघायला भेटणार नाही. सिटीमध्ये तर कसंच नाही बघायला भेटणार. मला नाही आवडत, पण आता जॉब, पैशा पाण्याचा विषय म्हणून करावं लागतंय. हळद ही छोटीच झाडं आहेत, आत्ताच लावले मम्मीने वाटतं. तिकडे आहे ते चार पाच झाडं, त्याची मी पानं काढू शकते. ह्याचं काढते हे मोठंवालं. गाईज काढली आहेत मी चार पाच पानं. झाडं जास्त नव्हती, बट कितीतरी मोदक बनवणार आहे मी. पा दहा पंधरा मोदक होतील, दहा पंधरा नाही जास्त होतील ॲक्च्युली. तर होईल ह्या पानांमध्ये. सो गाईज मी मळायला घेतलं आहे पीठ आणि तुम्हाला सांगते माझा अंदाज ह्या वेळेस अगदी अगदी परफेक्ट झाला आहे. मला ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही टाकायची गरज नाही, ह्याच्यातच माझं पीठ तयार होतं आहे उकडीचं. सो खूप गरम आहे, पण चांगलं मळायचं आहे. माझा भाऊ मला सोडून सोडून खायला लागलाय, त्याला बिलकुल बहिणीची काळजी नाही आहे. बहीण आली एक दिवस, मग कसं तिच्याबरोबर जेवावं, तिच्याबरोबर खेळावं, तिच्याबरोबर बोलावं, काहीच नाही. हां हसतोय. आणि त्याच्या मोबाईलमधले गाणे आणि कीर्तनं, देवाची गाणे ऐकतो तो आणि कीर्तना बघतो, इंदोरकर महाराजांचे म्हणजे कीर्तनं बघतो. तर त्याच्या हाताने डिलीट झालेत आणि आता टेन्शन घेऊन बसलाय. माझ्या मोबाईलमध्ये गाणी नाहीत, माझ्या मोबाईलमध्ये कीर्तनने. मग आधी घेऊन गेलाय पुण्याला, म्हटलं मी येताना भरून आणतो, बट त्याला दम नाही आहे. क्या करे. कसेही झाले तरी खायला तर टेस्टीच लागणार आहेत, कारण ते शिजल्यावर मस्तच होणार आहेत. तुटले तर तुटू द्या थोडे, कधी नाही करायचं, करायचं तर डायरेक्ट सगळ्यांना दाखवायचं. <laughs> मी असाच बनवला होता व्हिडिओ ब्लॉग की चला आपण ट्राय करू. मी पुण्याला बनवले होते ना तेव्हा माझ्याकडे तो साचा होता, त्याच्यात टाकून पीठ भरून मी केलेलं, तर खूप मस्त झाले होते. पण आता माझ्याकडे साचा नाही आणि मला हाताने बनवता आले नाहीत, बट खायला मोदक होतील आता दहा मिनिटांनी. आता जेवतो आम्ही, भूक लागली आम्हाला. चल चल जेवायला चल, भूक लागली ना तुला? ये ये ये, मम्मी वाट बघते, भूक लागली तिला.
पप्पा आलाय, आला का मला बाया ताईकडून पैसे पाठवले ताईचे.
आता मोदक खायचे थोड्या वेळाने, बाप्पाला खाऊ द्या आता आणि मग मी खाणार. <laughs> कसे झाले ते पण सांगणार. असा हॅपीनेस होतोय ना मला, असा आनंदी झाली आहे मी. उकडल्यानंतर खूप छान छान झाले ते, ते फक्त शेप नाही आला, इतकंच वाईट वाटतंय मला. नेक्स्ट टाईम आम्ही साचा घेऊन येऊन बनवू. गाईज खूप छान मोदक झालाय, खूप छान झालाय, खूप छान, इतका छान झालाय, इतका छान झालाय, काय सांगू मी तुम्हाला. फक्त मला शेप देता नाही आला. आरती मला बोलली की गोल करायचं राऊंड, नंतर ह्याने चमच्याने किंवा सुरीने त्याला शेप द्यायचं. बट ना माझं काय झालं, हे पीठ होतं ना ते फाटत होतं, मग ते ओबडधोबडच झालं तसंही, म्हणून मी शेप नाही दिला. बट वाव खूप छान झालेत. मम्मीला चारू थांबा. मम्मी खातीये मी केलेला मोदक.
छान झालं, एक नंबर.
छान झालाय का? ते कडक कडक झालं होतं सारण, मोमो झालंय बघ ते शिजून, हाय ना?
भारी झाले भारी, बघितलं मी.
डिंग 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 डिंग. Happiness happiness happiness. मम्मीला मोदक आवडले, मम्मीला मोदक आवडले. पहिल्यांदा खाल्ला ना तू उकडीचा मोदक?
बाळाने केलं का एकदा?
एकदा केले होते, दोन वर्ष झाले.
हम्म.
एकदा माझ्या बहिणीने केला होता उकडीचा मोदक, तेव्हा मम्मीने खाल्लाय. आणि मी केलेला उकडीचा मोदक मम्मीने फर्स्ट टाइम खाल्लेला आहे आणि मम्मीला आवडला आहे. तर जीत हो गई मेरी. तर गाईज बाय बाय. कसा वाटला मोदक नक्की सांगा कमेंट करून. पहिल्यांदाच केला होता मी बिना साच्याचा, ठीक आहे, पण मम्मीला आवडलाय. Bye bye.